जय जिजाऊ, जय शिवराय. माननीय मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून ते टेंभुर्णी हापसापूर दोन्ही गावाच्या वतीने ते हैतनगर ते सिरट शहापूर रस्ता चक्का जाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या तरी माननीय मनोजदादा जरांगे यांच्या पाठिंब्याला आमचं स- समाजाच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा आहेच, राहणार. आणि कोणीही जर समजा मनोजदादावर जे काही अं, पैसे खाऊन किंवा भुकायला जे कुत्रे सोडलेले आहेत, यांनी कितीही भुकलं तरी मराठा समाज त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. ही आम्ही स याच्या याच्यातून अं, पूर्ण पाठिंब्यासहित मनोजदादाला आमचा पाठिंबा राहील. आम्ही या कोणत्याही फालतू याच्याकडे लक्ष देणारे मराठे नाहीत. मराठ्यांना पूर्ण कळून चकलेलं आहे की कोण भुकतंय, कशासाठी भुकतंय, ते पूर्ण मराठ्यांना माहिती होऊन गेलेलं आहे. आणि जे आजपर्यंत मनोजदादानं उपोषण केले, आंदोलन केले, मराठा समाजाचे आंदोलन झाले, उपोषण झाले, अं, आमरण उपोषण झाले, साखळी उपोषण झाले, चक्काजाम आंदोलन झाले, तरी या सरकारला जाग येत नाही. आणि त्याच्यात सरकार कधी मराठा समाजाचं म्हणजे फूट पडती एवढंच करू इच्छित आहे, याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. जे सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढलेला आहे त्याच्यावर अंमलबजावणी करण्यासाठी दोन दोन दिवसाचे अधिवेशन घेऊन बोलले होते आणि त्या अन- अधिवेशनामध्ये ब- मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कोणताही मुद्दा न घेता किंवा त्या अध्यादेशाचा पा- पारित करण्यासाठी अं, जे ब- आंदोलन म्हणजे आपलं अं, अधि- अधिवेशन जे घेतलेलं होतं त्याच्यात अध्यादेशाचा कोणताही मुद्दा घेतलेला नाही किंवा अं, काहीही नाही. त्याच्या विरोधामध्ये किंवा मनोजदादाच्या अं, याला पाठिंबा म्हणून इथे जे आंदोलन चालू आहे. आणि आता आमच्या एका मराठा बांधवाला, आजरसोंडा येथील मराठा बांधवाला आमचेच लोकप्रतिनिधी म- खासदार हेमंतभाऊ पाटील यांना हो एका मराठा बांधवांनी फोन लावला व विचारलं की तुम्ही आम्हाला पाठिंबा आहे की नाही किंवा तुम्ही पा- मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी कोणताही मुद्दा मांडला की नाही, असं विचारित असताना त्या आमच्या मराठा बांधवाची दमदाटी जे करीत होते किंवा पोलीस बांधवांना त्यांच्या घरी पाठवून जे त्यांनी ज- आतापर्यंत आम्ही असं समजत होतो की खासदारांचा आम्हाला पाठिंबा आहे किंवा आरक्षणाविषयी बोलत न बोलत आहेत आणि त्यांनी एक जे राजीनामा दिलता त्याच्यावरच ते बोलत होते ते आमच्या मराठा बांधवाला की मी प- तुमच्या म्हणण्यानुसार राजीनामा दिला. राजीनामा कुठे देतात हे त्याला दम टाकून बोलत होते आणि तू सांग कुठे द्यायचा राजीनामा, तुला माहित असेल तर मी तिथं राजीनामा देतो. पण याच्यातून सर्व असं उघड उघड झालं. आतापर्यंत आमचा अं, खासदारावर विश्वास होता, हेमंत पाटलावर, ते त्यांनी त्यांच्या हाताने समजा म- मराठा बांधवाच्या याच्यामध्ये चर्चेत आणला की माझा मराठा बांधवांना किंवा मराठा बांधवाच्या आरक्षणाला पाठिंबा नाही, असं त्यांच्या बोलण्यावरूनच समजतंय. कारण की त्यांनी जे आमच्या आजरसोंडा बांधवाच्या अं, याच्यामध्ये दमदाटी जी केली त्याच्यातूनच त्यांचं हे आले अं, कळालेलं आहे की त्यांचा मराठा प- आरक्षणाला पाठिंबा नाही. आणि याच्यानंतर जर समजा त्यांनी जर असं जर कोण्या मराठा बांधवाला आम्ही त्यांच्यासाठी रात्रंदिवस सर्कलमध्ये मतदानासाठी फिरलो, आम्ही काही कोण्या पक्षाचा विरोध म्हणून करीत नाहीत. आणि जर तसं पाहायला गेलं तर मी स्वतः त्यांच्याच पक्षाचा माणूस आहे, तरी सुद्धा मी त्यांना विरोध करतो. कशासाठी? तर त्यांनी मराठा आरक्षणाला त्यांचा सरळ सरळ विरोध दाखविलाय. आमच्या मरा आजरसोंडा येथील मराठा बांधवावर जे दमदाटी केली त्याच्यातूनच त्यांचं अं, कार्य ओळखून आलेलं आहे की त्यांनी अं, मराठा समाजाला त्यांचा सरळ सरळ विरोध आहे. आणि त्यांना इथून मी सांगतो, चेतावणी देतो की जर समजा तुम्ही असे मराठा बांधवाच्या विरोधात जर बोलत असाल किंवा काही करीत असाल तर त्याला आमचा विरोध राहणार. आम्ही तिथंच तुमच्या विरोधामध्ये हे करायला सुरुवात करणार. जिथं भेटसाल तिथं आमचा मराठा बांधव तुम्हाला तिथंच उत्तर देईल. याच्यानंतर तुम्ही असं मराठा बांधवाच्या विषय तुम्हाला सहकार्य करणं होत असेल तर करा किंवा नका करू, पण मराठा बांधवाची दमदाटी करू नका, ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि याच्यानंतर जर समजा तुम्ही असं जर दमदाटीपणा जर करीत असाल किंवा विरोध जर करीत असाल मराठा समाजाविषयी, आरक्षणाविषयी, तर याच्या पुढे तुमची सुद्धा गय केली जाणार नाही. कारण तळतळीनं सांगतो, मी रात्रंदिवस तुमच्यासाठी बेजार झालेला आहे, तुमच्याच पक्षाचा आहे, मला पक्षाचं घेणं देणं नाही. जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत इलेक्शन नाही किंवा कोणी कोणाचा नेता नाही, हे आम्ही सरळ सरळ सांगतो. याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचाव. जर तुम्हाला जर दमदाटी करायची तर माझा नंबर द्यालो याच्यावर, अठ्ठ्याण्णव पन्नास बारा शहात्तर पंधरा, नाव सुरेश संभाजी sawandkar, राहणार टेंभुर्णी. टेंभुर्णी सर्कलच्या वतीनं मी तुमच्यासाठी, तुमच्या मतदानासाठी रात्रंदिवस बेजार झालेला आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्ही जे समजा मराठा समाजाविषयी जर तुम्ही मराठ्याचे असून जर समजा सहकार्य करीत नसाल तर याच्या पुढे आमचा विरोध राहणार. तुम्ही मराठा समाजाला दमदाटी करू नका, एवढीच आमची विनंती आहे. आणि जर तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर नंबर दिलेला आहे, किंवा दमदाटी करायची कुठं काय करायचं तर तुम्ही माझे संपर्क साधावा. एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.